डॉ. तनपुरे साखर कारखान्याच्या चेअरमनपदी अरुण तनपुरे यांची बिनविरोध निवड. डिसेंबर अखेर कारखाना चालू करणार तनपुरे. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी जिल्हा बँकेचे संचालक व राहुरी बाजार समितीचे विद्यमान चेअरमन अरुण तनपुरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या संलग्न संस्था विवेकानंद नर्सिंग होमच्या सभागृहात नवनिर्वाचित संचालक मंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी किरण सावंत पाटील हे होते. या बैठकीच्या चेअरमनपदासाठी अरुण तनपुरे यांच्या नावाची सूचना करतात भारत नानासाहेब वारुळे यांनी मांडली, तर रावसाहेब यादव तनपुरे यांच्या अनुमोदन दिले. चेअरमनपदासाठी एकमेव अरुण तनपुरे यांच्या नावाची सूचना आल्याने प्रांताधिकारी सावंत पाटील यांनी चेअरमनपदी अरुण तनपुरे यांची निवड झाल्याचे जाहीर केले. चेअरमन निवडीनंतर सन्मान सोहळ्यास सभासदांसमोर बोलताना अरुण तनपुरे म्हणाले की, असे वाटले होतं की ही निवडणूक बिनविरोध होईल. तसा प्रयत्नही केला, पण निवडणूक बिनविरोध झाली नाही. मतदानातून सभासदांनी जनसेवा मंडळाच्या बाजूने कौल दिला. गेल्या 6 महिन्यापासून हा कारखाना कसा चालू करता येईल यासाठी प्रयत्न करत होतो. सुदैवाने हिरवा कंदील मिळाला आहे. व्हाईस चेअरमनपदाची निवडणूक लवकरच होईल. गेले 2 ते 3 वर्ष कारखाना बंद आहे. बऱ्याच उणिवा आहेत, त्या उणिवा दूर करून कारखाना चालू करायचा आहे. डिसेंबरच्या आत कारखाना चालू करायचा प्रयत्न आहे. या बैठकीला हर्षवर्धन अरुण तनपुरे, रावसाहेब यादव तनपुरे, जनार्दन लक्ष्मण गाडे, अशोक सीताराम तमनर, अरुण नानासाहेब ठोकळ, किसन कारभारी जवरे, भास्कर जगन्नाथ ढोकणे, प्रमोद रावसाहेब तारडे, वैशाली भारत तारडे, सुनील भानुदास मोरे, मीना सुरेश करपे, ज्ञानेश्वर बळीराम खुळे, ज्ञानेश्वर हरी पवार, कृष्णा नानासाहेब मुसमाडे, अरुण कोंडीराम ढोस, भारत नानासाहेब वारुळे, अशोक ज्ञानदेव उरे, ज्ञानेश्वर भास्कर कोळसे, सपना प्रकाश भुजाडी, जनाबाई धोंडीराम सोनवणे आदी संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस. एस. पाटील शिरसाट होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रावसाहेब तनपुरे यांनी केले. यावेळी शेतकरी संघटनेचे प्रकाश देठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष एम. डी. सोनवणे, आप्पासाहेब जाधव, नवाज शेख, सुरेश बावळे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता कवाने यांनी केले, तर आभार हर्ष तनपुरे यांनी मानले.
एस. एम. पाटील.
अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अल्लाडसह नानासाहेब उंडे.
स्टेजवरील उपस्थित सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालक, या ठिकाणी राहुरी तालुक्यात आलेले सर्व छोट्या मोठ्या संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, परिसरातून आलेले सर्व कामगार बंधू, नागरिक बंधूंनो, पत्रकार बंधूंनो, प्रथमतः या निवडणुकीमध्ये आम्हा सर्वाला चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून दिलं, त्याबद्दल सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
घे ना, हे घे ना.